असलेले आमचे उत्तमजी कांबळे, भूषणदादा पाटील, या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीणदादा, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमच्या जेजुरीच्या माजी नगराध्यक्षताई मधुकरजी पाटील, सर्व सन्माननीय व्यासपीठ, मुरगुडचे माजी नगराध्यक्ष नामदेवरावजी मेंढके आणि या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले तमाम मुरगुडकर माता भगिनी आणि बंधूंनो, पाच सहा दिवसापूर्वीच प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं एक पदयात्रा मुरगुडला आयोजित केली होती. या पदयात्रेमध्ये मी सांगितलं होतं, मुरगुडला अजून निवडणुकीचा करंट अजून चढलेला नाही. पण मुश्रीफ साहेब, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, आता मुरगुडला या निवडणुकीची झेंग चढलेली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं या निवडणुकीची सुरुवात जरी पाच दहा पाच सहा दिवस राहिले असले तरी सुद्धा मुरगुडकर यामध्ये स्वतः ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी असतील, महाराष्ट्र शासनाने केलेली कामं असतील, अनेक वक्त्यांनी सांगितले, आपला वेळ घेणार नाही. पण मला या निमित्ताने एक मटक आमचे मटकरी साहेबांना आठवण सांगायची आहे. मग असे आमचे धैर्यशील माने म्हणाले, आम्ही आधी राष्ट्रवादी पक्षात होतो, आम्ही राष्ट्रवादी पक्षात होतो, पवार साहेबांच्या बरोबर आम्ही काम केले, माझ्या वडिलांनी काम केले आणि आज पवार साहेबांची सभा झाली. मला पवार साहेबांची आज आठवण होती, त्यांच्याही काही काही गोष्टी आम्ही ऐकतो. या कागल तालुक्यामध्ये, या मुरगुडला असेल, या कागलला असेल, अनेक वेळा पवार साहेबांनी सांगितलंय, या कागल तालुक्यामध्ये ज्यावेळी निवडणूक होतात त्यावेळी राजाविरुद्ध प्रजा ज्यावेळी होते त्यावेळी ही जनता प्रजेच्या बाजूने निर्णय देते. हा संदेश त्यावेळीपासून अजून आम्ही लक्षात ठेवला आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये पवार साहेब म्हणाले, मला जे सोडून गेले ते कधी राजकारणामध्ये टिकलेले नाहीत. कदाचित kolhapur जिल्ह्याचा इतिहास पवार साहेब विसरले का काय मला समजत नाही. दोन हजार नऊ साली माझे वडील अपक्ष या जिल्ह्यातून उभा राहिले, पवार साहेबांच्या पासूनच बाजूला झाले होते आणि मोठ्या मताधिक्याने विजय झाले. त्याच पद्धतीचा विजय या निवडणुकीमध्ये मुश्रीफ साहेबांच्या निमित्तानं होणार आहे. आणि म्हणून लहान तोंडी मोठा घास असेल, पण कदाचित पवार साहेब इतिहास विसरले असेल म्हणून मी हा उल्लेख केला. आम्ही या कागल तालुक्यामध्ये पाच वर्षामध्ये काम करत असताना जवळजवळ सात हजार कोटीची कामं मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून झाली. या मुरगुड नगरीमध्ये जवळजवळ ऐंशी कोटी रुपयाची कामं तुम्ही आम्ही करू शकलो. आणि हा विकास कामांचा गाडा पुढच्या काळामध्ये सुद्धा अखंडपणाने चालावा या भूमिकेतनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय या सर्व पक्षाचे कार्यकर्ते मनापासून राबतायत. आणि म्हणून कागल तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेला मला या मुरगुड गावातून अठराशे मताचं लीड होतं, ते धनुष्य, ते शिवधनुष्य आता आमच्या कार्यकर्त्यांनी उचललेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे, ज्या ज्या लोकसभेला मला संजय मंडलिकांना अठराशे मताचं लीड आम्ही या गावात दिलं होतं, त्याच्यापेक्षा सुद्धा एक मत जास्त या निवडणुकीला मला आपल्याला मतदान देतील. या पद्धतीनं या गावचे लोक आपल्याला मतदान करतील आणि प्रचंड अशा मताधिक्यानं पुन्हा एकदा आपण सहाव्यांदा आमदार म्हणून या निवडणुकीमध्ये विजयी व्हाल, या ठाम विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. या मुरगुड नगरीमध्ये अनेक विकासाची कामं आपण केली, पुढच्या काळामध्ये सुद्धा करायची आहेत. पण हे करत असताना या कागल तालुका, हा कागल तालुका हा छत्रपती शाहू महाराजांचा तालुका आहे आणि म्हणून त्यांचा जन्म या तालुक्यामध्ये झाला आणि त्यांचे पुरोगामी विचार हे मनामनामध्ये आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी या जिल्ह्यामध्ये धरणं उभारली, उद्योगधंदे उभारले, पण सगळ्यात मोठं काम जर काय केलं असेल, प्रत्येक घराघरामध्ये शाहू विचाराचा माणूस त्यांनी निर्माण केला. आणि मग या कागल तालुक्यामध्ये सुद्धा प्रत्येक घराघरामध्ये शाहू विचाराचा माणूस आहे आणि मग हा शाहू महाराज विचाराचा माणूस या निवडणुकीमध्ये प्रचंड ताकद आपल्या मागे उभा करेल, एवढंच मुरगुडवासियांच्या वतीनं मी आपल्याला अभिवचन देतो. या निवडणुकीच्या निमित्तानं आपण निवडून आल्यानंतर मुरगुड नगरीकर अधिक लक्ष द्यावं एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.
धन्यवाद संजय दादा. मुरगुडकर मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे उभा राहतील आणि या सभेचे अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी पाटील साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. प्रवीणजी पाटील साहेब.